अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजपासून आपण ज्यांची डेट ऑफ बर्थ भाग्यांक असेल, मूल्यांक असेल, त्यांची डेट ऑफ बर्थ एक आहे किंवा दहा तारीख आहे, त्यांच्याबद्दल आज आपण माहिती घेऊया. त्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, ते व्यक्ती कसे असतात, ज्यांची डेट ऑफ बर्थ एक तारीख असेल किंवा कोणाची दहा तारीख असेल, ते व्यक्ती कसे असतात आयुष्यामध्ये, त्यांनी कोणते निर्णय घेतले पाहिजे, त्याच्याबद्दल मी आज परखड जे मत आहे ते मी मांडणार आहे. हे सगळ्यांसाठी लागू होईल असं नाहीये, पण ज्यांची डेट ऑफ बर्थ एक तारीख असेल, जन्मतारीख एक तारीख असेल, दहा तारीख असेल, ते व्यक्ती कसे असतात, ते व्यक्ती स्वतः निर्णय घेणारे असतात. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ज्या ज्या व्यक्ती असेल त्यांना मी जवळून बघितलेले आहे, त्यांचे जे अनुभव आहे ते मला लक्षात आलेले आहे की ते निर्णयाला पक्के असतात, ते स्वाभिमानी असतात. कारण की एक नंबर म्हणजे रवी ग्रह, रवीच्या अंमलाखाली येत असतात आणि ते आत्मा आहे. सगळ्या अंकशास्त्राचा एक आत्मा म्हणजे एक नंबर आहे, रवी ग्रह आहे. ते असे व्यक्ती असतात ज्यांचा जन्मतारीख एक तारीख एक तारखेला झालेला आहे, ते व्यक्ती स्वाभिमानी असतात, स्वतःच्या जीवावर जगणारा असतात, त्यांना कोणाशीही काही नसतं, ते स्वतःच्या जीवावर निर्णय घेतात, ते कोणालाही घाबरत नाही. खूप मनामध्ये प्रचंड उत्साह असतो आणि त्यांना काम सांगायची गरज पडत नाही कोणती, ते स्वतःहून काम करतात. जर एखादा तुमचा कोणता अधिकारी जर एक नंबर असेल, त्यांची डेट ऑफ बर्थ एक असेल, दहा असेल, ते अधिकारी समजा पटापट काम करतात, ते कोणालाही भीत नाही, स्वाभिमानी असतात, स्वतःचे जीवावर करणारे असतात. परत त्यांना ते ताण खूप घेतात, शीघ्रकोपी खूप असतात, त्यांना राग खूप येतो, राग प्रचंड प्रचंड राग असतो. त्यांनी जर रागावर कंट्रोल केलं तर ते आयुष्यात पुढे जाऊ शकतात. आणि असे व्यक्ती ना राहायला टॉपटिप असतात, त्यांना राहायला खूप छान आवडतं, त्यांची मित्रसंख्या भरपूर असते, खूप मित्र असतात त्यांचे, खूप मित्रसंख्या भरपूर असते, सगळ्यांशी प्रेमाने वागता, ते म्हणजे सगळ्यांशी त्या त्या स्वरूपानुसार वागता. घरी असेल तर घरासारखं, बाहेर असेल तर बाहेर सारखं. आणि मनामध्ये त्यांच्या कधी कधी भीती वाटणं चालू होऊन जाते, कधी कधी ते घाबरतात. आणि कोणताही निर्णय असतो, त्यांचा निर्णय पक्का असतो, त्या निर्णयाला तुम्ही काही करू शकत नाही. ज्यांचे डेट ऑफ बर्थ एक असेल, दहा असेल, ते स्वतःचे निर्णय पक्के घेतात. एकदा निर्णय घेतला तर ते निर्णय कधीही आयुष्यात बदलत नाही. आणि अशा व्यक्तींना अपमान सहन होत नाही, नाकावर राग असतो त्यांच्या.
ते कधीही चुकीचं काम करत नाही आणि चुकीचं काम जर चुकून जरी झालं तर ते माफी मागता, पण जर विनाकारण जर त्यांचा कोणी जर अपमान केला तर ते अपमान सहन करू शकत नाही. ते त्यांना खूप त्रास होतो. खूप शिस्तप्रिय असतात. म्हणजे शिस्तप्रियामुळे काय होतं, तर त्यांच्या हाताखालचे जे लोक आहेत त्यांना त्रास होतो. बाकीच्यांशी त्यांचं कधी कधी पटत नाही. त्यांना प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवायला आवडते. तुम्ही जर म्हणणार नाही इकडे ठेवा तिकडे ठेवा, नाही आवडत त्यांना. त्यांना तुम्ही जरी काम केलं तरी पण ते घरी येऊन स्वतःहून स्वतः कामं करतील. त्यांना दुसऱ्यांच्या हाताने केलेले काम कधीही आवडत नाही. आणि एक नंबर ज्यांचा जन्मतारीख आहे त्यांनी स्वतः अहंकारी असतात. ते अहंकारी असल्यामुळे काय आहे, त्यांना स्वाभिमान जास्त असतो, अहमपणा जास्त असतो. तर ते इतरांना ते तुच्छ लेखता, इतरांना आहे ना ते तुच्छ लेखता आणि त्यांचं सहसा कोणाशी पटत नाही आणि त्यांना दुसऱ्यांची जी गोष्ट आहे ना त्यांना मान्यच होत नाही. त्यांनी खूप जणांनी जर सांगितलं नाही हे बरोबर आहे, त्यांना जोपर्यंत त्यांच्या मनाला समाधान होत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट मान्य होत नाही. एक नंबर रवी ग्रह आहे, रवी सूर्याचा कारक आहे, त्यांना अग्नितत्व आहे आणि कोणतेही निर्णय ते पटकन घेतात. बोलताना पण असं बोलणार ते की समोरच्याला झोमलं पाहिजे असं बोलतात ते, साधं सुद्धा बोलत नाही. एक नंबर म्हणजे बोलतच नाही ते, एकदा शांत राहणार शांत राहणार, पण एकदाच असं बोलणार की समोरचा माणूसच पूर्ण शांत होऊन जाईल. म्हणून तुमच्या आसपास कोणी एक नंबर किंवा दहा तारीख जन्मतारीख किंवा एक तारीख जन्मतारीख असेल तर त्या व्यक्ती खूप प्रामाणिक असतात, प्रामाणिक असता, स्वतःच्या जीवावर जगणाऱ्या असता, ते एकमेकाचे उणे धुणे काढत नाही, त्यांना कोणतीही गोष्ट वेळेत पूर्ण केलेली आवडत असते. कधी कधी ह्या व्यक्ती एकलकोंडे होता. एकलकोंडे म्हणजे काय, स्वतः स्वतःच राहता, एकटे एकटे राहता, शांत शांत राहता. एक नंबर ज्यांची बर्थडे एक तारीख आहे, दहा तारीख आहे, त्यांना कमीत कमी एक मुलगा तरी असतो. संतांमध्ये एक पुत्र संतती त्यांना असतेच म्हणजे असते एक तरी. आणि ह्या ज्या व्यक्ती आहे याच्यामध्ये त्यांनी त्यांना जो आजार आजार जो असतो, फुफ्फुसाचा आजार असेल, दमा असेल, कारण की हे खूप ताण जास्त घेतात, ताण तणाव विचार जास्त करतात, डोळ्यांचे पण त्रास होत त्यांना. हे एक नंबर जे असतं, जे असे व्यक्ती दुसऱ्यांचा विचार जास्त करतात, दुसऱ्यांचा विचार केल्यामुळे आपण आपलं स्वतःची जी व्हॅल्यू आहे ते कमी करून घेत असतात. आणि स्वार्थ असल्याशिवाय ह्या व्यक्ती कोणतंही कार्य करत नाही. त्यांचा स्वार्थ नसेल तर ते कोणतंही कार्य करणारच नाही. स्वतःचा स्वार्थ पहिले बघता.
खूप चंट आणि हुशार असे असतात एक नंबरवाले आणि खूप मनापासून एक नंबर जर आपण बघितलं सरळ आणि आडवं हे कधीही सरळ मार्गे असतात. हे कोणाच्या आडव्यात नसता, कोणाच्या उभ्यात काहीच विषय नाही, कोणाचा संबंध नाही. आपलं काम भलं आपण भलं, सरळ मार्गे असता आणि कोणतंही काम हे प्रामाणिकपणे करत असतात, न घाबरता निर्णयाला पक्के पटकन निर्णय घेतात. ते खूप जण बाकीचे वेळ घेतात पण हे निर्णयाला पक्के घेतात. म्हणून मला पण खूप एक नंबर जण जे आहे ते मला खूप लोक असे आवडतात, कारण की ते स्वतःचे निर्णय स्वतः घेतात न घाबरता. आणि खूप जण यांचा सल्ला घेत असतो, यांचा सल्ला घेतल्यानंतर प्रत्येक काम आहे ते होत असतात, त्यांच्या सल्ल्याशिवाय कोणीही काही करत नाही. म्हणून एक नंबर हा रवी ग्रह आहे, शासक ग्रह आहे. अशा व्यक्तींचे घर असेल, गाडी असेल, त्यांचे स्वप्न आहे, ती स्वप्न स्वतःच्या जीवावर पूर्ण करता. कधीही स्वतःच्या जीवावर पूर्ण करणारे असे व्यक्ती असतात, सरळ मार्गी असतात, व्यसनापासून दूर असतात, व्यसन अशा गोष्टी त्यांना काही नाही. त्यांचं प्रत्येक काम कामामध्ये त्यांचं मन खूप असतं. ते रिकाम्या वेळेत असं रिकाम बसणं, रिकामं बडबड करणं अशा गोष्टी एक नंबर कधीही करत नाही. मग अशा व्यक्तींनी कोणती सेवा करायला पाहिजे? ज्यांची जन्मतारीख एक तारीख आहे, दहा तारीख आहे, अशा देवतांनी सूर्य देवतांची सेवा करायला पाहिजे. सूर्य देवता म्हणजे सूर्य नमस्कार करावा, गायत्री मंत्राचा जप करावा. तुम्ही गायत्री मंत्राचा जप केला तर तुमचा सूर्य स्ट्रॉंग होईल आणि रवी सूर्य एकच आहे, दोन्ही आपलं स्ट्रॉंग होईल, म्हणून तुम्ही गायत्री मंत्राचा जप करावा. तुमची दिशा, तुमची शुभ दिशा पूर्व दिशा आहे. कोणतंही काम करायचं शुभ दिशा पूर्व दिशा आहे. शुभवार, शुभवार मध्ये तुम्ही रविवार आणि सोमवारला कोणतंही कार्य करू शकता, बिनधास्तपणे तुमचं कार्य होऊन जाईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. शुभ दिनांक एक तारीख, दहा तारीख, एकोणवीस तारीख, अठ्ठावीस तारीख हे शुभ दिनांक आहे महिन्यामध्ये. तुम्ही या तारखेपासून पण शुभ आपण आपले काम करू शकता. शुभ रंग, शुभ रंगामध्ये आपण जेव्हा सूर्य सूर्य उदय होतो, सूर्यास्त होतो तेव्हा जसा रंग असतो, पिवळा रंग यांच्यासाठी खूप लाभदायक आहे. कोणतंही काम करायचं असेल तर तुम्ही इंटरव्ह्यू असेल, महत्वाचं काम असेल, महत्वाचं प्रेझेंटेशन असेल, काही असेल, तुम्ही पिवळा रंग घालून गेलं ना तुम्हाला एक प्रकारची एनर्जी येईल. अशा व्यक्तींना आजार आणि रोग म्हणजे काय, रक्तदाब, बीपी, शुगर कशामुळे होत असतं, हे स्वतःला जास्त त्रास करून घेत असतात. एक नंबर असणाऱ्या व्यक्ती ना स्वतःला त्रास जास्त करून घेतात. तुम्ही स्वतःला त्रास करून घेणं पहिले बंद करा, माझा एक सल्ला आहे. लोकांचा विचार करणं बंद करा. अति शिस्तप्रियता, अति कडक शिस्त, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, विनाकारण विनावादात पडायचं नाही. साधा आणि सोपा सल्ला. दोन व्यक्ती बोलत असेल आपण मध्ये बोलायचं नाही, आपण आपलं शांत राहायचं. तुम्हाला खूप बुद्धी आहे, खूप नॉलेज आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला. लोकांनी विचारल्याशिवाय विनाकारण सल्ला देणं पहिले बंद करा.
त्याच्याने काय होतं, वादविवाद होता, भांडणं होता आणि भांडणापासून वादविवादापासून थोडं लांब राहायला पाहिजे. अजून सल्ला आहे की कटू सत्य सांगून त्रास करून न घेऊ, लोकांना त्रास, लोकांच्या तर त्रास करून घेऊ नका. आपलं पण नका. जे कसं असतं, एक नंबर असतं त्यांना पटकन बोलायची सवय, जे खरं असेल ते खरं ते बोलून टाकतात, ते कोणाच्या बापाला घाबरत नाही. पण तशाने काय होतं, अजून वादवाद होता आणि अजून भांडणं होता. आणि तत्वामध्ये थोडं तडजोड करायचं शिकायचं, जिथे ऍडजस्ट होत असेल तिथे ऍडजस्ट करू शकता. आपण आत्मविश्वास खूप बाळगा, आत्मविश्वास बाळगा, पण इतरांवर संशय घेणं बंद करा. काय होतं, एक नंबर आणि किंवा ज्यांचं डेट ऑफ बर्थ एक तारीख आहे, दहा तारीख आहे, त्यांना काय वाटतं आपण करतो म्हणजे खूप छान आहे, आपल्याला खूप चांगलं येतं, दुसऱ्यांना येत नाही. कोणतंही काम असो, साधं मोठं छोटं कोणतंही काम असो, ते दुसऱ्यांचं गेलेलं काम आहे ना त्यांना आयुष्यात कधी पटतच नाही, नाही पटत. ते स्वतःच्या यानेच करतात. दुसऱ्यांनी जरी काम केलं असेल तरी पण ते स्वतः स्वतः करून घेतात. तर थोडी थोडी दुसऱ्यावर संशय घेणं पहिले बंद करायला पाहिजे. आणि स्वभावातला जिद्दीपणा कमी करायला पाहिजे. यांचा जिद्दी स्वभाव असतो, नाही हे करायचं ना मग हेच करायचं, ते करायचं ना तेच करायचं. तर स्वभावातला जिद्दीपणा पहिले तुम्ही दूर करा आणि तुम्ही स्वतंत्र राहा, दुसऱ्यांना स्वतंत्र राहायला द्या. ज्यांच्या घरामध्ये एक नंबर, ज्यांची डेट ऑफ बर्थ एक तारीख असेल, दहा तारीख असेल, ते घरामध्ये स्वतः स्वतंत्र राहत नाही, दुसऱ्यांना स्वतंत्र राहू देत नाही. तर अशा जो एक नंबर आहे तो आपण आज बघितला, त्यांचा शासक ग्रह रवी आहे. हे एक प्रभावशाली असता, हे उत्तम लीडर आहे, हे दुसऱ्यांना सगळ्यांना जुळून घेता आणि जुळून घेतल्यानंतर कधी कधी ते अति टॉर्चर करता, दुसऱ्यांना म्हणजे त्यांच्या अंमलाखाली ठेवता, ते जसं म्हणेल तसं करा असं त्यांचं म्हणणं असतं. आणि जर नाही केलं तर यांना राग जास्त येतो, शीघ्र कोपी आहे. आणि यांच्या मनामध्ये <clears throat> अजून एक गोष्ट असते की यांच्या मनामध्ये काही गोष्टी वेगळ्या चालू असतात आणि बोलतात एक, असं पण असतं. हे लोक खूप चांगले असतात, मनाने खूप चांगले असतात, पण ते दाखवताना तसं दाखवत नाही. मनाने खूप चांगले असतात पण समोरच्याला ते तसं दाखवत नाही, स्ट्रिक्ट दाखवता कधीही, म्हणजे कडक दाखवतात की मी खूप कडक आहे, मी खूप स्ट्रिक्ट आहे, पण ते मनाने खूप सॉफ्ट असतात, मनाने खूप दयाळू असतात, दुसऱ्यावर त्यांना परोपकार खूप चांगला करतात. यांनी यांचा यांचा जे वापर आहे ते लोक खूप करून घेतात. कशासाठी? यांच्यामध्ये जी बुद्धी असती, बुद्धीचा वापर लोक करून घेतात. म्हणून विनाकारण आहे, जिथं गरज असेल तिथं बोलावं, जिथं गरज नसेल तिथं बोलू नये. आपलं काम आपण करावं. विनाकारण कोणामध्ये ढवळाढवळ करायचा यांनी प्रयत्न करायचा नाही. यांनी आपापली लाईफ चांगली छान लाईफ जगायला पाहिजे. तुम्हाला एवढी देवाने देणगी दिली, देवाने बुद्धी दिली, त्याचा वापर करायला पाहिजे आपल्या घरासाठी, आपल्या व्यवसायासाठी, आपल्या शिक्षणासाठी, आपल्या सगळ्या गोष्टीसाठी. कारण की एक नंबरचा वापर सगळेजण करून घेतात, कारण त्यांची बुद्धिमत्ता अफाट आहे.
आणि प्रत्येक गोष्ट ते निर्णयाला पक्के असतात, म्हणून लोक यांच्याकडे सल्ला मागायला येत असतात. म्हणून असे एक नंबर भाग्यांक आहे. आपण आज पहिले एक नंबर घेतला, उद्या दोन नंबर आहे. ज्यांची डेट ऑफ बर्थ दोन तारीख असेल, हे जे डेट ऑफ बर्थ आहे त्याप्रमाणे आपण घेणार आहोत. म्हणून प्रत्येकाने आपापली डेट ऑफ नुसार जे मी प्रेडिक्शन करतोय ते बरोबर असेल, चूक असेल, हे महाराजांच्या इच्छेनुसार जसं जसं मला लक्षात येतं त्याप्रमाणे मी बोलायचा प्रयत्न करतो. जे अनुभव आहे असे सगळे लोक आहे माझ्याकडं. एक नंबर असेल, दोन नंबर असेल, त्यांचा स्वभाव गुण आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.